गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी दाखवलं जाणारं पंचखाद्य म्हणजेच खोबरं, खडीसाखर, सुकामेवा, खसखस, खारीक हे एका वेगळ्या रूपात आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज या पंचखाद्याची आठवडाभर टिकणारी छान खुसखुशीत अशी पंचखाद्य करंजी आपण करणार आहोत. पहिल्यांदा करंजीच्या पारीसाठी पीठ भिजवून घेणार आहोत. तर याकरता या ठिकाणी दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा जर का फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेला असेल, थंड असेल तर आधी तो नॉर्मलला येऊ द्यायचा आणि मगच वापरायचा. याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे बारीक रवा घातला. त्यानंतर पारीला चवीनुसार मीठ घातलं. तसेच दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप पातळ करून घ्यायचं नाही आहे, रूम टेम्परेचरला आलेलं असतं तेव्हा हे असं चमच्यानं मोजून कढल्यामध्ये काढलं. त्यानंतर तूप गरम करून तुपाचं छान कडकडीत असं मोहन पिठाला घातलं. आधी हे जे मोहन आहे ते थोडंसं थंड झालं की पिठाला चोळून एकसारखं लावून घ्यायचं. हे बघा, सगळ्या पिठाला असं याप्रमाणे चोळून एकसारखं लावून घेतलं आहे. त्यानंतर पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्तही घट्ट करायचं नाही आहे, लाटता येईल इतपत सैलसर असं पीठ हवं. हे बघा, याप्रमाणे पीठ जे आहे ते मळून घेतलं. झाकून हे अर्धा तासांसाठी ठेवून देऊ, म्हणजे मग यातला जो रवा आहे तो छान भिजतो. सारणासाठी पंचखाद्य आपल्याला घ्यायचं आहे, त्याचं प्रमाण काय आहे ते पाहूयात. या ठिकाणी एक कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तसेच साधारणपणे अर्धा कप खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखर जर का नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही साधी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. आवडीनुसार पाव कप सुक्या मेव्याचे काप आहेत. याशिवाय बेदाणे आपण नंतर घालणार आहोत. त्याचप्रमाणे एक चमचा खसखस घेतलेली आहे. तसेच पाव कप खारीक पूड या ठिकाणी घेतलेली आहे. पॅन गरम केला, याच्यामध्ये पहिल्यांदा खसखस काढली. खसखस हलकी गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायची. प्रत्येक मोदकाच्या सारणामध्ये खसखस ही असतेच, तिचा खूप छान असा एक सुगंध सारणाला येतो. त्याचप्रमाणे करंजीच्या सारणातही खसखस आवश्यक आहे. खसखस भाजून ती बाजूला काढली. त्यानंतर थोडंसं तूप काढलं आहे आणि याच्यामध्ये सुक्या मेव्याचे काप छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायचे. हे बघा, सुका मेवा असा छान भाजून घेतला आणि तो बाजूला काढला. आता याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस काढला. खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. खूप याला ब्राऊन रंग येईपर्यंतही थांबायचं नाही, पण छान खोबऱ्याचा किस कुरकुरीत झाला पाहिजे इतपत याला भाजून घ्या. भाजल्यानंतर एक पाच मिनिट याला पॅनमध्ये तसंच ठेवून दिलं म्हणजे मग अजून कुरकुरीत होतं. आता मिक्सरच्या भांड्यात पहिल्यांदा खडीसाखरेचे तुकडे काढले. थोडंसं बत्त्यानं फोडून खडीसाखर जी आहे तिचे तुकडे छोटे करून घ्या, म्हणजे मग बारीक करायला बरी पडते. हे बघा, याप्रमाणे याची अशी पिठी साखर करून घेतली. आता याच्यामध्येच खसखस घातली आहे, सुकं खोबरं घातलं.
आणि फक्त एकदा दोनदा याला फिरवून घ्यायचं आणि असं क्रश करून घ्यायचं. अगदी बारीक करायचं नाही आहे, याप्रमाणे जाडसर असं वाटून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये आता सुक्या मेव्याचे काप घातले, तसेच बेदाणे घातले. बेदाण्यांमुळे खूप छान ओलसरपणा येतो, हलकीशी आंबट गोड अशी चव सारणाला येते. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड स्वादासाठी घातली आहे. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे खडी साखरेला गोडी जी आहे ती नेहमीच्या साखरेपेक्षा कमी असते, त्याच्यामुळे तुम्हाला सारण जर का थोडंसं जास्त गोडसर आवडत असेल तर खडी साखरेचं प्रमाण जास्त घ्या. सगळं छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपलं असं पंचखाद्य जे आहे ते तयार झालं. हे जे पंचखाद्य आहे ते टिकतं, त्याच्यामुळे तुम्ही आधी देखील हे करून ठेवू शकता. पारीचं पीठ अर्धा एक तास छान भिजलं की पुन्हा एकदा याला मळून घ्यायचं आणि मग याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. साधारणपणे मोठा पेढा जो असतो तेवढ्या आकाराचे असे गोळे केलेले आहेत. तसेच याप्रमाणे गोळे करून झाल्यानंतर हे जे पीठ आणि गोळे आहेत ते झाकून ठेवून द्या. जर का तसेच वर न झाकता ठेवले तर हे सुकतात आणि मग व्यवस्थित लाटता येत नाही, खूप ड्राय असे होतात. आता दोन्ही बाजूंनी याला असा थोडासा मैदा लावून घेतला आणि याची पातळशी पोळी लाटून घ्यायची. थोडीशी लंबाकार अशी पोळी याची लाटून घ्यायची. करंजीच्या साच्याचा वापर करून आपण करंजी करणार आहोत, त्याच्यामुळं त्याच्यामुळं याच्यावर असा साचा ठेवून बघा, साच्याच्या बाहेर व्यवस्थित असं ही जी पोळी आहे ती आली पाहिजे, इतपत याचा आकार हवा. हे बघा, अशी लंबाकार पोळी लाटून झाली आहे. पारी खूप जाडही ठेवायची नाही आहे. आता हे साच्यामध्ये ठेवलं आणि मग हातामध्ये असं थोडंसं दुमडून याला पॉकेटप्रमाणे करून घ्या. आता याच्यामध्ये मावेल तेवढं दीड ते दोन चमचे जे तयार केलेलं पंचखाद्याचं सारण होतं ते भरलं. काठांपर्यंत जर का सारण येत असेल तर याला असं आत घ्यायचं. त्यानंतर दुधाचं हलकं बोट याच्या कडांवर असं फिरवून घ्या, खूप जास्तही दूध लावायचं नाही आहे. त्यानंतर याप्रमाणे साचा दाबून घेतला, सगळ्या बाजूने असं छान दाबून घ्या आणि मग जादाचं जे पीठ आहे ते काढून घेतलं. अलगदपणे साचा उघडला आणि आपली अशी सुरेख सुबक अशी करंजी तयार झाली. करंजी करून झाल्यानंतर सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या झाकून ठेवायच्या, नाहीतर मग काय होतं की वरचं आवरण जे ते ड्राय होऊ शकतं, खूप कोरडी होऊ शकते आणि मग तळताना तेलामध्ये करंजी सुटते, त्याच्यामुळं लगेच याला झाकून ठेवायचं. आता करंजी तळताना महत्त्वाचं म्हणजे तेल जे ते हलकं गरम हवं, खूप जास्त गरम नको, नाहीतर करंजी तेलात सोडल्या सोडल्या लगेच ती लाल व्हायला लागते आणि आतून कच्ची राहते. शिवाय पारीही कुरकुरीत होत नाही, त्याच्यामुळं तेल खूप जास्त गरम नको, हलकं गरम असं हवं. मावेल तेवढ्या चार ते पाच करंज्या तेलात सोडल्या. मंद आचेवरच करंजी जी आहे ती तळून घ्यायची. अधूनमधून याला तेलाचा एक ताव बसेल इतपत थोडासा गॅस वाढवायचा, मध्यम आचेवर करायचा आणि मग पुन्हा गॅस कमी करून याला छान मंद आचेवर तळून घ्यायचं.
अजून एक गोष्ट म्हणजे याला एकसारखं पलटायचं आहे, म्हणजे मग काय होतं की एकच बाजू फुगली जात नाही. जर करंजी पलटली नाही तर एकच बाजू वरची जास्त फुगते आणि मग करंजीला व्यवस्थित असा बॅलन्स तळताना राहत नाही, त्यामुळे याला एकसारखं पलटत राहा. मंद आचेवर तळलं म्हणजे करंजीचा रंगही छान असा येतो आणि छान कुरकुरीत अशी तळली जाते. हे बघा, दोन्ही बाजूंनी पलटत पलटत अशी बदामीसर रंगावर करंजी जी आहे ती तळून काढली. थंड झाल्यानंतर वरचं आवरण छान कुरकुरीत असं होतं. या छोट्या साच्याप्रमाणे एकूण तीस ते बत्तीस करंज्या या प्रमाणामध्ये झालेल्या आहेत. वरचं आवरण छान कुरकुरीत झालंय. खडी साखर, खारीक याच्यामुळं चवीला छान हलकीशी गोड अशी ही करंजी आहे. अधूनमधून येणारे सुक्या मेव्याचे काप, बेदाणे खूप छान लागतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.